काय चाललंय आणि नेमकं समजून तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसतात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आकाड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलं भेटाला आम्हाला संडास मध्ये बसला काय असे तर भाषा काय पद्धत आहे का तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणली माझं सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असल त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या बापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई आईबापानं काय केलं तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माझं गावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राऊत दारात दाराचा आगाय का सहा घ्यायला दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदु स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडलंय जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा रावताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती म्हणत नाही सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब पण त्याला द्या अजितदादा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थान मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी लढत आजचा प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला तुम्ही माफ दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण की एकनाथ शिंदे ना कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गौरवचा राजे आपला राजकारणाचा संबंध आहे पण तुम्ही लिहून आणायची जबाबदारी तुमची आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि ह्या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरे दहावीस जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तरी आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिऊ आणि सगळ्या तुम्हाला मी भोसले माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो बरे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा आहे या भागाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद घेतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब राजेंद जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सहा दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्र राव प्रव्याचा राजकीय संन्यास जाहीर जार करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छायाला छत्रपतीच्या छाया मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरांडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर तर येऊत म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये करणे या राजा राऊताची माझं डोकं पिऊ टाका तुम्ही एवढी फारुटी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे मध्ये फशी घेईल अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून दा माया दारा द्यायचं आणखी पण पेळा भरवी खंडोजी खोबड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागेल की राजा भाऊ राऊच चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा रोज छान मध्ये किती तुकडे भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळलं बिदळलं माझं काम नाही इमानदारी नाही पाटे चौकात पन्नास लाख रुपये खर्च तुमची जर गेला सभा जाहीर घेण्याची जबाबदारी या राजाला माझी असेल आणि प्रत्येक घरात गर, घरातला पाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंत जगराव पाटे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाबरोबर माझी असेल सभेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही पट्ट्याच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर दादा आणि हीन पुढे तुम्ही उत्तर द्याच मग मांग माझी दहावीस हजाराची सवय तुम्ही आहे तरी मी आहे जमली जाता <प्थाथा>